माझं मन किती खोलवर हलतंय हे शब्दात मांडणं खरंच कठीण आहे. एका बाजूने आईने माझ्यावर केलेला अन्याय म्हणजे काय, तर आईने कधीच एक मुलगी म्हणून मला वागवलेलं नाही. एवढंच काय, कधी तिने माझ्या शिक्षणावर लक्ष दिलं नाही, तर कधी माझं लग्न जुळवण्यापासून तर लग्नसुद्धा लावू दिलं नाही. माझ्या वडिलांनी बाहेरून लग्न जुळवलं तर तिने त्याचा खर्चही देऊ दिला नाही. एवढंच नाही तर बहिणीने माझं लग्न मोडलं तर उलट तिने त्यांना सपोर्ट केला. अशा प्रकारे माझ्या आईने माझ्यावर अन्याय करतच आली आणि त्यातच त्यात माझ्या वडिलांनी एक आधार म्हणून त्यांच्या नावाची जमीन मला दिली. कारण का जरी तिने एवढा माझ्यावर अन्याय अत्याचार केला, पण मी माझी एक लेकरू म्हणून मी जबाबदारी स्वबळावर त्यांची भागवत होती. त्याच हिशोबाने माझ्या वडिलांनी ख माझ्या खर्चात म्हणून आणि एक आधार म्हणून माझ्या वडिलाच्या नावाची जमीन मला दिली. बाकी सगळ्यांना आपापला हिस्सा दिल्याच्या नंतर पण माझ्या आईने तेही बाकी बहिणीच्या याने काढून घेतली. म्हणजे आजच्या डेटला मी बेवारस आहे. माझं कागदोपत्री कुठेही नाव नाही की मी माझ्या वडिलाची मुलगी आहे हे पण नाही आहे. अशा प्रकारचं माझ्या आईनं मला केलं. तर हा एवढा मोठा अन्याय आणि एवढा करूनही वरून माझ्यावरच आरोप. आणि दुसऱ्या बाजूला जरी ती जरी तशी वागली, पण किती केलं तर तिनं मला जग दाखवलं. माझं मन मला खाते, तर ती जग सोडून जाऊ नये हा विचार आला की माझं मन अगदी लेकरासारखं होऊन रडू लागतं आणि मग अचानक तिचाच फोन येतो. त्यामुळे माझ्या भावनाचा झोका इतका मोठा लागतो की मनाला स्थिरावणं कठीण होतं. आणि यालाच मानसशास्त्रज्ञात emotional conflict म्हणतात. म्हणजे मन दोन टोकावर खेचलं जातं. एक टोक आईनं केलेला अन्याय, वेदना, राग आणि दुसरा टोक आईवरील माझं प्रेम, काळजी आणि तिला गमावण्याची भीती. म्हणून माझं मन वारंवार गोंधळलेलं, थकलेलं वाटतं, कारण मला काही सुचत नाही. आणि अशा वेळी मग मला असं वाटतं का मी कुठेतरी मन मोकळं करायला, जिथून आणखी मला काहीतरी मार्ग दिसेल बाबा, की हे जे माझ्यावर आता चाललेलं हे आहे प्रसंग, यातून मला काहीतरी मार्गदर्शन मिळेल. म्हणून मी सोशल मीडियाच्या माध्यमातून मला ती तिला की चुकीची आहे की हे आहे. आता माझ्या आयुष्यात असं राहिलंच काही नाही की जे मी दुनियादारीला सांगून तिला मी बदनाम करेन. महत्त्वाचं ती आहे तर कमीत कमी मी आपल्याला सांगते बहीण भावानो का तिला तिचा फक्त वापर करत आहे तिची शेती घेऊन देण्यासाठी. बाकी पद्धतीचं कोणीही काही नाही करत आहे ना आतापर्यंत. अगोदर तिचं नाही आणि माझ्या वडिलाचं नाही, म्हणजे दोघांचे कोणीही काही नाही केलं, फक्त मी केलं. पण माझ्या जन्मदातीला हे वाटते का आतापर्यंत मी करत आले तर तेच करत राहायला पाहिजे आणि बाकी आहे तर त्यांना घेऊ दे आणि मी माझ्या स्वकष्टावर त्यांच्या गरजा भागवायला पाहिजे आणि मी काही नाही म्हणायला पाहिजे. हे चुकीचं आहे ना, अशी तिची मनस्थिती आहे. त्याच्यामुळे मला न्यायाची लढाई लढावं लागत आहे. आपण न्यायाच्या लढाई लढताना माझी जन्मदातीला या गोष्टीची तिला वाटत नाही का मी केलेलं आहे, एवढं ती खरी बोलत नाही, उलट ती माझ्यावर आरोप करते. तर त्याच्यामुळे नाही विलाजानं मला सोशल मीडियावर येऊन सगळे पुराव्यानुसार सिद्ध करावं लागत आहे. आणि हे करताना माझ्या मनाची घालमेल हे मी मी प्रोफेशनल यूट्यूबरच नाही आहे, पण हे सगळं सांगण्यासाठी, कारण का एक जन्मदाती आणि मग तिच्या तिचा वापर करून बहीण भाऊ जे अन्याय करतात ना, तर दुनियादारीमध्ये नवीन दुश्मन शोधायचं काम नाही पडत. हे चांगल्या रीतीनं आपल्या सगळ्यांना माहीत आहे की अशा ज्या घरातून ज्या मुलीवर अन्याय अत्याचार होतात ना, तर दुनियादारीला दुनियादारीमध्ये किती तिला सहन करावं लागते हे शब्दात सांगणं खूप कठीण आहे, ज्याचं त्यालाच माहीत राहते. पण तो नंतरचा भाग येईल. पण आता मी खरंच अन्यायाच्या विरोधात उभी आहे, म्हणूनच एकटीची जिद्द म्हणून मी माझं चॅनल उभं केलेलं आहे. आणि बघा, तुम्हाला सगळ्या सत्या घटनेवर व्हिडिओ आहे आणि खरे आहे. होऊ शकते की यामधून आणखी आपले काही मला विचार विचाराचा उपयोग होईल आणि मी कशी लढत आहे याचाही माझ्यासारखा ज्या ज्या कोण्या महिलेवर मुलीवर अन्याय अत्याचार होईल तिलाही याचा एक हे होईल की सहन करण्याऐवजी अन्यायाविरुद्ध उभं राहणं खूप गरजेचं आहे. नाही तर मग त्याला अन्यायाविरुद्ध शांत राहणं म्हणजे एक प्रकारचं अन्यायाला संमती देणं होत आहे. म्हणूनच एकटीची जिद्द बघा आणि आपले विचार नक्की कमेंटमध्ये कळवा.